Rahaupdatenews.
बनावटी गावठी पिस्टल कट्टाजवळ बाळगणाऱ्या आरोपीस अटक. डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांचे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर व DYSP Abhaysingh Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हालचालीवर नजर ठेवणेकामी, चोरीच्या गुन्ह्यांवर आळा घालणेकामी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे पथक तयार करून मार्गदर्शनपर सूचना देण्यात आल्या आहेत. सदर पथकातील कर्मचारी रेकॉर्डवर असलेले गुन्हेगार यांना नियमित चेकिंग करतात. बस स्टँड, रेल्वे स्टेशन, दर्गा परिसरात येणाऱ्या प्रवाशांची रात्रोवेळी चौकशी करून त्यांचे चाळीसगाव शहरात येण्याचे कारणाबाबत सखोल चौकशी करतात. शाळा महाविद्यालय परिसरात मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांवर कारवाई करतात. बँक, सराफ बाजारात लक्ष ठेवतात. बाजार समिती चाळीसगाव येथे शनिवारी बाजार दिवशी गस्त ठेवतात. नियमित हॉटेल व लॉजेस चेक करतात. कोणताही गुन्हा घडला तर तात्काळ आरोपीचा शोध घेणे, इतर कार्य बजावत असतात. तसेच रात्रौ गस्तवरील कर्मचारी हे चाळीसगाव शहर परिसर सेक्टर प्रमाणे विभागणी करून संबंधित सेक्टरमध्ये पेट्रोलिंग करत असतात. त्याप्रमाणेच पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी काल दिनांक 11 जुलै रोजी 11:30 वाजेपासून आज दिनांक 12 जुलैचे सकाळी 5 वाजेपर्यंत चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक Subhash Patil, police head constable Rahul Sonawane, Nitish Patil, Mahendra Patil, Samadhan Patil, Amol Patil, Ashutosh Sonawane, Vijay Patil, Rakesh Mahajan, Ravindra Bachche, Pawan Patil, Manoj Chavan यांनी रात्र गस्त पेट्रोलिंग कामी नेमलेले होते. त्यातील पोलीस समाधान पाटील, अमोल पाटील यांना सिग्नल चौक ते भडगाव रोड परिसरात गस्त घालून अनोळखी व्यक्ती मिळून आल्यास त्याची सखोल चौकशी करण्याकामी मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे सदरील कर्मचारी चाळीसगाव शहरातील मुख्य बस स्टँडमध्ये काही संशयित प्रवासी आहेत अगर कसे हे चेक करण्यासाठी आले असता एक इसम बस स्टँडचे नियंत्रण कक्षेसमोर संशयितरित्या बसलेला दिसला. त्यास विचारपूस केली असता त्याने तो पुणे येथून येऊन व नागद, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर येथे जात असल्याची माहिती देऊन बसची वाट पाहत असल्याबाबत सांगितले. सदर इसमाच्या हालचालीवरून तो कमरेत काहीतरी लपवून ठेवत असल्याबाबत संशय आल्याने सदर कर्मचारी यांनी रात्रोगस्तवरील नाईट चेकिंग अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुभाष पाटील व वरील पोलीस स्टाफ अशांना बोलावून घेतले. पोलीस उपनिरीक्षक सुभाष पाटील यांनी लागलीच दोन पंचांना बोलावून त्यांच्या समक्ष संशयित इसमास नावगाव विचारता त्याचे नाव गणेश तुकाराम पवार, राहणार बोरमाळी, नागद, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर, हल्ली मुक्काम नाणेकरवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी ओळख दिली. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटीचे एक पिस्टल व दोन जिवंत काडतूस, एक मॅगझिन, दोन मोबाईल असा एकूण 51,450 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल समाधान पाटील यांच्या फिर्यादीवरून सदर आरोपीवर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे 297/2024 भारतीय हत्यार कायदा कलम 03, 25, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपितास अटक करण्यात येऊन पुढील तपास PSI माडी करत आहेत.
सदर आरोपी त्याचे गुन्हे अभिलेख तपासाला असता आरोपितावर आळंदी पोलीस स्टेशन येथे 2024 मध्ये भारतीय हत्यार कायदा 03-25-29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी कौतुकास्पद कामगिरी केली. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.